जयंत पाटलांना कंटाळून Rohit Pawar पक्ष सोडणार का? कारण या संदर्भात राष्ट्रवादीकडून अशी भविष्यवाणी करण्यात आलेली आहे. Suraj Chavan यांनी ही भविष्यवाणी केलेली आहे की जयंत पाटलांना कंटाळून रोहित पक्ष सोडणार. राष्ट्रवादीनं शब्दबाण सोडले आणि निशाण्यावर जयंत पाटील होते. ट्वीट करत राष्ट्रवादीने हा निशाणा साधलाय. Suraj Chavan यांनी नेमकं काय ट्वीट केलं आणि त्यात काय म्हणतायत पाहूयात. मागच्या वर्धापन दिनी अजित पवार यांनी विरोधी पक्षनेतेपद सोडून पक्षाची जबाबदारी मागूनही दिली नाही. ज्या ज्यावेळी प्रदेशाध्यक्ष बदलण्याची वेळ आली त्या त्यावेळी जयंत पाटील यांनी ती वेळ मारून नेली. सोमवारी नगरच्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी वेळ मारून नेली. विधानसभेपर्यंत प्रदेशाध्यक्ष पद राहू द्यावं असं जाहीर भाषणात ते म्हणाले. तिथे अनेक लोकांची इच्छा आहे. जयंत पाटील साहेब गट वाढवण्याला महत्त्व देतात. पक्ष वाढवणाऱ्या एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी मिळावी, मात्र त्यांनी परत वेळ मारून नेली. अनेक दिवसापासून संघटनेमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त करणारे Rohit Pawar पक्षाच्या पुढच्या वर्धापन दिनापर्यंत कंटाळून अजित पवारांसारखा निर्णय घेतील.